बंधूंनो आणि भगिनींनो, या ठिकाणी गायनाचा कार्यक्रम चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये असताना मी विद्य घालावं असं मला अजिबात वाटत नाही आहे. ते माझ्यापेक्षा मोठे कलाकार आहेत. लोकांना दोन दोन तीन तीन चार चार तास ते खेळू शकतात. त्यांच्या या कलेला असताना आपण सगळ्यांनी दाद दिली पाहिजे. की ह्या एका माध्यमातून बाबासाहेबांच्या काळापासून ते आजपर्यंत विचारांचं असणारं जे गाठोडं आहे, चळवळीचं असणारं जे गाठोडं आहे, हे साध्या सोप्या लयाच्या भाषेमध्ये आणि उदाहरणाच्या भाषेमध्ये ते आतापर्यंत असणारं समजवत आलेले आहेत आणि त्यांचं असणारं हे कार्य फार मोठं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. वामनदादा आणि त्या काळची असणारी सगळी मंडळी यांच्याबद्दल एकदा उद्गार करताना उद्गार काढताना बाबासाहेब असं म्हटले की माझी दहा भाषणं आणि यांचे एक गाणं, मला लोकांना समजवायला दहा भाषणं करावी लागतात, यांच्या असणाऱ्या एका गाण्याने असणारं लोक समजून जातात. ही कलावंतांची आणि यांची असणारी ताकद आहे की जी आज नवी पिढीसुद्धा त्या ठिकाणी जिवंत ठेवते. मला वाटतं हे एक चळवळीचा असणारा ठेवा आहे, वसा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आपण सगळेजण या ठिकाणी जमलात आणि पावसाच्या दिवसात सुद्धा असणारा हा कार्यक्रम आयोजित केला त्या तेव्हा आयोजकांचं सुद्धा असताना मी या ठिकाणी अभिनंदन करतो.